नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण पैसा म्हणजे काय याबाबतची माहिती घेणार आहोत. मित्रो, पैसा ही सर्वांनाच हवी हवीशी वाटणारी आणि दररोजच्या व्यवहारासाठी अत्यंत महत्त्वाची असणारी ही एक वस्तू आहे. परंतु प्रत्यक्षात व्यवहारात आपण अनेक वेगवेगळ्या कारणांसाठी पैशाचा वापर करत असलो तरी आपल्याला त्याची तांत्रिक व्याख्या ही माहीत नसते. त्यामुळे आज आपण पैसा ही नेमकी काय आहे वस्तू व त्याचा उपयोग हा नेमका कसा केला जातो, त्याची निर्मिती कोण करते याबाबतची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपणा सर्वांना माहितीच आहे की आपण वेगवेगळ्या प्रकारची नाणी, वेगवेगळ्या प्रकारच्या करन्सी नोट म्हणजे चलनी नोटा यांचा वापर वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आणि आपणास हव्या असणाऱ्या विविध प्रकारच्या सेवा खरेदी करण्यासाठी पैशाचा वापर आपण करत असतो. मित्रो, पैसा म्हणजे ही एक अशी वस्तू असते की जिला सर्वमान्यता असते, ती एक कायदेशीर वस्तू असते, म्हणजेच त्या त्या देशातील कायदेशीर तरतुदीनुसार तयार केलेली ही एक अशी वस्तू असते की जिचा वापर आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू, सेवा खरेदी करण्यासाठी त्याचा वापर करत असतो. मग यामध्ये विविध दर्शनी मूल्य असणाऱ्या कागदी चलनी नोटा, त्याचबरोबर विविध प्रकारची नाणी या सर्वांचा समावेश होतो. आपल्याला माहितीच आहे की आपण भारतात अनेक वेगवेगळ्या प्रकारची नाणी ही प्रत्यक्ष आर्थिक व्यवहारासाठी वापरत आहोत. यामध्ये 1 रुपयाचं नाणं असेल, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये अशी विविध प्रकारची नाणी आपण वस्तूंची देवाणघेवाण करण्यासाठी, वस्तू खरेदी करण्यासाठी वापरत असतो. त्याबरोबरच आपण या चलनी नाण्यांच्या बरोबरच वेगवेगळ्या दर्शनी मूल्याच्या कागदी नोटा देखील वापरत असतो. यामध्ये प्रामुख्याने 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये अशा विविध प्रकारच्या चलनी नोटा देखील आपण वापरत असतो. परंतु हा पैसा म्हणजे नेमके काय?
तर पैसा म्हणजे अशी सर्वमान्य कायदेशीर वस्तू की जिचा वापर आपणास हव्या असणाऱ्या विविध प्रकारच्या जीवनावश्यक वस्तू, वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा दुकानातून, वेगवेगळ्या शॉपिंग मॉलमधून त्याची खरेदी करण्यासाठी, त्याचबरोबर आपणास हव्या असणाऱ्या विविध प्रकारच्या सेवा जसे की टेलिफोन सेवा, मोबाईल सेवा, आरोग्य सेवा, शिक्षण यासारख्या विविध प्रकारच्या सेवांची खरेदी करण्यासाठी या वस्तूचा म्हणजेच पैशाचा उपयोग करत असतो. वस्तूची देवाणघेवाण म्हणजेच त्यास वस्तू विनिमय असे म्हटले जाते. म्हणजेच एक वस्तू देणे आणि त्याच्या मोबदल्यात दुसरी वस्तू घेणे, याला आपण प्रामुख्याने exchange of goods and services असं आपण म्हणतो. थोडक्यात असा वस्तू विनिमय करण्यासाठी म्हणजे ज्याच्याकडे आपणास हव्या असणाऱ्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्यांच्याकडून या वस्तू खरेदी करण्यासाठी एक विशिष्ट प्रकारच्या प्रमाणित म्हणजेच स्टँडर्ड साधनाची आवश्यकता असते की जे दिल्याने आपणास त्या वस्तू खरेदी करता येऊ शकतात. आणि असं एक प्रमाणित साधन म्हणजे पैसा होय. पैशाला कायदेशीर आधार असतो व प्रत्येक देशात कायद्याने अधिकार दिलेली संस्था त्या पैशाची निर्मिती करण्याचे काम करत असते. त्यालाच मध्यवर्ती बँक किंवा केंद्रीय बँक असेही म्हटले जाते. भारताच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर भारतात कायद्याने नोटा व नाणी छापण्याचे अधिकार दिलेली संस्था म्हणजेच मध्यवर्ती बँक म्हणून भारतीय रिझर्व्ह बँक कार्य करते. भारतातील जनतेला हवा असणारा जो पैसा आहे तो पैसा छापून जनतेपर्यंत उपलब्ध करून देण्याचं काम भारतीय रिझर्व्ह बँकेच्या माध्यमातून केले जात असते. आणि म्हणून भारताच्या दृष्टीने चलन अधिकारी सत्ता, चलन छापणारी, चलन वितरित करणारी व जनतेला विविध प्रकारच्या कागदी नोटा किंवा चलनी नोटा तसेच वेगवेगळ्या रकमेची नाणी उपलब्ध करून देण्याचे काम भारतीय रिझर्व्ह बँक हे करत असते. आता आपण प्रामुख्याने हा पैसा भारतीय रिझर्व्ह बँकेपासून सामान्य जनतेपर्यंत कसा पोहोचतो, त्याचा प्रवास भारतीय रिझर्व्ह बँक ते सामान्य जनता यांच्यापर्यंत नेमका कसा होतो हे देखील आपण या पिक्चरच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मित्रो, ही या ठिकाणी भारतीय रिझर्व्ह बँक आहे की जी त्या ठिकाणी देशातील जनतेला हवा असणारा पैसा छापण्यासाठीची वेगवेगळी व्यवस्था राबवत असते.
खरे तर भारतीय रिझर्व्ह बँक ही स्वतः पैसे छापण्याचे काम करत नाही, तर भारतीय रिझर्व्ह बँकेने या नोटांच्या छपाईकरिता वेगवेगळ्या चलनी नोटांचे कारखाने हे सुरू केलेले आहेत. त्यामधील काही कारखाने हे भारत सरकारच्या मालकीचे आहेत आणि काही कारखाने हे स्वतः भारतीय रिझर्व्ह बँकेचे आहेत, की ज्याला आपण करन्सी प्रिंटिंग प्रेस किंवा नोटा छापण्याचे कारखाने असे आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची नाणी छापण्यासाठी टांगसाळी देखील कार्यरत आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या सूचनेनुसार, त्याच्या आदेशानुसार या ज्या वेगवेगळ्या नोटा छापण्याचे कारखाने व टांगसाळी आहेत त्या RBIच्या म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मागणीनुसार या चलनी नोटा आणि नाणी छापण्याचे कार्य करत असतात व ही छापलेली नाणी, वेगवेगळ्या प्रकारच्या चलनी नोटा भारतीय रिझर्व्ह बँकेला दिल्या जातात. भारतीय रिझर्व्ह बँक या चलनी नोटा आणि नाण्यांना कायदेशीर पैशाचा अधिकार प्रदान करते व तो पैसा देशातील वेगवेगळ्या बँका जसे की State Bank of India, Bank of Maharashtra, Bank of Baroda, त्याचबरोबर वेगवेगळ्या सहकारी बँका, वेगवेगळ्या खाजगी बँका या बँकांच्याकडे हा पैसा हस्तांतरित केला जातो. म्हणजेच देशातील गरजेनुसार नोटा व नाणी छापण्याचे काम करन्सी प्रिंटिंग प्रेस करतात, वेगवेगळ्या टांगसाळी करतात आणि तो पैसा भारतीय रिझर्व्ह बँकेला देतात. भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBI हा पैसा देशातील जनतेला उपलब्ध करून देण्यासाठी तो बँकांच्याकडे हस्तांतरित करत असते, म्हणजे बँकांना तो वितरण करण्यासाठी देत असते. हा पैसा देशातील बँकांच्याकडे आल्यानंतर बँकेमध्ये आपण जाऊन आपण ठेवलेल्या डिपॉझिट्स किंवा कर्जाच्या स्वरूपात हा पैसा बँकेतून विड्रॉ करत असतो, म्हणजेच बँकेतून काढत असतो. आणि हा RBIने छापलेला पैसा हा बँकांच्या माध्यमातून जनतेच्या हातात पोहोचतो. हा पैसा प्रामुख्याने जनता आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या गरजा भागवण्यासाठी तो खर्च करत असते. म्हणजे थोडक्यात रिझर्व्ह बँक या पैशाची निर्मिती करते, तो पैसा देशातील बँकांना उपलब्ध करून देते आणि Banking संस्था की आपल्या ग्राहकांना म्हणजेच आपल्या खातेदारांना हा पैसा उपलब्ध करून देण्याची व्यवस्था करत असते. अशा पद्धतीने हा पैसा भारतीय रिझर्व्ह बँकेकडून जनतेकडे पोहोचतो. आता हा पैसा जनतेच्या हातात आल्यानंतर की त्याचा उपयोग आपण आपणास हव्या असणाऱ्या वेगवेगळ्या वस्तू आणि सेवांची खरेदी करण्यासाठी करत असतो.
म्हणजेच आपणास प्राप्त झालेले पैसे किंवा चलनी नोटा आणि नाणी घेऊन आपण दुकानामध्ये, वेगवेगळ्या हॉटेल्स, सर्व्हिस प्रोव्हाइड करणाऱ्या वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत, व्यापारी केंद्र आहेत, मॉल्स आहेत, किराणा मालाचं दुकान असेल, अशा वेगवेगळ्या शॉप्समध्ये आपण जातो. आपणास हव्या असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू आपण खरेदी करतो आणि त्या खरेदी केल्यानंतर त्याची जी किंमत आहे ती किंमत आपण या पैशाच्या स्वरूपात त्या दुकानदारास किंवा त्या विक्रेत्यास अदा करत असतो. म्हणजेच आपणास ज्या वस्तू हव्या आहेत त्याची जी किंमत आहे ती किंमत आपण या पैशाच्या स्वरूपात देण्याचे काम करतो आणि ते पैसे दिल्यानंतर आपणास त्या दुकानदाराकडून वस्तू मिळत असतात. म्हणजेच हा पैसा जो आहे तो प्रामुख्याने आपणास हव्या असणाऱ्या वस्तू, आपणास हव्या असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा यांची खरेदी करण्यासाठी हा पैसा आपण मोठ्या प्रमाणात वापरत असतो. तर मित्रो, यावरून आपणास लक्षात आलं असेल की पैसा ही एक अशी वस्तू आहे, अशी एक कायदेशीर व भारतीय रिझर्व्ह बँकेने प्रमाणित केलेली वस्तू आहे की जी आपण वस्तू आणि सेवांच्या खरेदीसाठी वापरत असतो. त्याची निर्मिती करण्याचं काम भारतीय रिझर्व्ह बँक करते. हा तयार केलेला पैसा देशातील बँकांना दिला जातो. या Banking संस्था आपल्या ग्राहकांना व आपल्या ठेवीदारांना उपलब्ध करून देतात आणि तो पैसा आपण आपणास हव्या असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आणि सेवांची खरेदी करण्यासाठी करत असतो. यावरून आपणास पैसा म्हणजे नेमके काय लक्षात आलेले असेल. धन्यवाद.